नमस्कार मित्रांनो, मी Pooja Sakolkar, cook by Pooja ह्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण क्रिस्पी इडली बनवणार आहोत. ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मग तयार करूया आपण. एक बाउल घ्यायचे, त्यामध्ये एक वाटी रवा टाकायचं, रवा बारीक घ्यायचा आणि त्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ घालायचं आणि 1 वाटी दही घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचे. मिश्रण आपल्याला जास्त घट्टसर नाही करायला पाहिजे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. अगदी थोडं थोडं पाणी टाकून हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे मिक्स करते. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, जास्त पातळ नाही करायचं हे मिश्रण, घट्टसरच ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता मिश्रण घट्ट तयार झालेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकून अशा प्रकारे बनवायचं आहे आपल्याला मिश्रण. हे मिश्रण 5 ते 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. दुसरीकडे आपण व्हेजिटेबल्स कट करून घेऊया. व्हेजिटेबल्समध्ये मी एक शिमला मिरची आणि गाजर घेतले. शिमला मिरचीमधले बी काढून बारीक बारीक कट करून घ्यायचे, छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे. पीसेस अगदी छोटे छोटे करायचे, जास्त मोठे मोठे नाही करायला पाहिजे. शिमला मिरची कट झालेली आहे. दुसरीकडे गाजर किसून घ्यायचे. तुम्हाला हवं असेल तर बारीक बारीक पीसेस पण करू शकता, पण आपण मुलांसाठी बनवतोय ना, त्यासाठी मग गाजर किसून घेतले मी. कोथिंबीर पण अगदी बारीक बारीक चिरून घ्यायची. अशा प्रकारे सगळे व्हेजिटेबल्स तयार करून घ्यायचे. आपले व्हेजिटेबल्स तयार आहेत. पाहूया आपले मिश्रण कसे झालेलं आहे. मिश्रण एकदम घट्ट झालेलं आहे. अजून थोडंसं आपला रवा फुगलेला आहे. गरज असल्यास अजून थोडेसे पाणी टाकून मिश्रण अगदी थोडंसं पातळ करून घ्यायचे, जास्त पाणी नाही घालायचे. आपले सगळं व्हेजिटेबल्स त्यामध्ये टाकून घ्यायचे, गाजर, शिमला मिरची, कोथिंबीर. मी इथे थोडेसे अद्रक पण घेतलेलं आहे किसून. तुम्हाला आवडत असेल तर टाकायचे, नाहीतर स्किप पण करू शकता. अद्रकनी चांगली टेस्ट येते, फ्लेवर पण येतो चांगला. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी हिरवी मिरची पण घातले मी, तुम्हाला आवडत नसेल तर स्किप पण करू शकता. अर्धा चमचा हळद घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा इनो टाकलेला आहे. फर्मेंटसाठी थोडंसं पाणी टाकले. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दुसरीकडे एक खोलगर कढाई ठेवायची. नॉनस्टिकचा पॅन असेल तरी चालेल. त्यामध्ये अर्धा चमचा तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची आणि आपलं हे बॅटर त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. थोडं थोडं बॅटर टाकायचं आहे. व्यवस्थित पसरून घ्यायचं सगळीकडे. वरतून थोडंसं तेल सोडायचं. थोडंसं तेल टाकून, कडेने तेल टाकून प्लेट झाकून 5 मिनिटे मंद गॅस ठेवून शेकून घ्यायचे. 5 मिनिटानंतर पाहूया आपण. छान झालेलं आहे. दुसऱ्या बाजूनी पण व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूनी पण 5 मिनिटे शेकून घ्यायचं आहे. झाकून ठेवून टाकायचं. 5 मिनिटानंतर बघूया. वा, छान झालेला आहे. तुम्ही पाहू शकता आपली इडली एकदम छान झालेली आहे. स्पॉन्जी, क्रिस्पी, एकदम टेस्टी तयार आहे. अजून एक आपण टाकून घेऊया. तेल टाकायचं, मोहरी टाकायची आणि आपलं हे बॅटर त्यामध्ये टाकून घ्यायचं. बॅटर व्यवस्थित टाकून घ्यायचं. कडेने तेल टाकायचं आणि मग झाकून ठेवायचं. 5 मिनिटे शेकून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता एकदम छान आणि क्रिस्पी आपली इडली तयार आहे. हा नाश्ता तुम्हाला नक्की आवडेल, नक्की ट्राय करा आणि माझ्या रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला हा नाश्ता नक्की आवडेल. Bye bye friends.